H T News India, सच के साथ।
स्वर्गीय आदरणीय रामभाऊ रघाटाटे यांच्या सहाव्या स्मृतिप्रित्यर्थ बँक ऑफ महाराष्ट्र रिटायर्ड एम्प्लॉइज ऑर्गनायझेशन पुणे यांच्या सौजन्यानं हृदयरोग, बीपी, ई सी जी, मधुमेह, शुगर यांसारख्या आजारांवर मोफत आरोग्य तपासणी शिबिर स्थानीय new municipal high school, Sindhi colony समोर, हिंगणघाट येथे संपन्न झालाय. या शिबिराचा लाभ जवळपास ऐंशी लाभार्थ्यांनी घेतलाय, ज्यामध्ये सेवन स्टार हॉस्पिटलचे डॉक्टरांनी प्रत्येक रुग्णांना सविस्तर चेकअप करून उच्च मार्गदर्शन केले. शिबिर यशस्वी करण्याकरिता बँक ऑफ महाराष्ट्र रिटायर्ड एम्प्लॉइज ऑर्गनायझेशन secretary Subhash Rapate, उपाध्यक्ष विकास गोखले, कार्यकारिणी सदस्य अण्णाजी सोरथे, रत्नाकर पराते सेंबर, आशा पराने, साधना ठाकूर व शिबिराचे सर्व सर्वा अभिजित रघाटाटे यांनी अथक परिश्रम घेतले आहे. एच टी न्यूज करिता मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
आज आम्ही इथे जमलेलो आहे. सर्व रिटायरीज माझ्यासोबत आहेत. आलेले जे क- तपासणी करता ते लोक देखील माझ्यासोबत आहे. बँक ऑफ महाराष्ट्र रिटायर्ड बँक एम्प्लॉईज ऑर्गनायझेशनतर्फे आम्ही हा कार्यक्रम आज इथे हिंगणघाटला घेतला आहे. मी नागपूरवरनं आलो आहे आणि आमच्यासोबत आहे हिंगणघाटचे लोक आहेत, काही वर्ध्यावरनं आलेले आहेत. आमचे बरेचसे सवंगडी, आमचे रिटायरीज इथे आम्हाला आज उपलब्ध झालेले आहे. आज रामभाऊ रगटाटे, रिठे, पराते यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम अभिजित रगटाटे यांनी मोठ्या सौजन्य आज इथे घेतलेला आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज रिटायर्ड एम्प्लॉईज कडनं या कामाची सुरुवात मागच्या वर्षापासून आम्ही सुरू केली. याही वर्षी आम्ही इथे आलो. हा चांगला सेवन स्टार हॉस्पिटल नागपूरच्या वतीने देखील इथे तपासण्यांचा कार्यक्रम सुरू आहे. सर्व हेल्थ कशा प्रकारची असायला पाहिजे, रिटायरींची कशी असायला पाहिजे, लो घरच्या लोकांची कशी असायला पाहिजे, त्याकरिता आज इथे जो कॅम्प घेतलाय, लोकांनी याचा भरपूर फायदा घेतलेला आहे आणि याच्यामुळेच दर वर्षाला इथे लोकांना, आजूबाजूतील खेडे लोकांना, इथल्या गावातील लोकांना याचा फार मोठा सहभाग याच्यामध्ये राहिला.
स्वर्गीय आदरणीय श्री रामभाऊ रघाटाटे यांच्या सहाव्या स्मृतिप्रित्यर्थ बँक ऑफ महाराष्ट्र रिटायर्ड एम्प्लॉई ऑर्गनायझेशन पुणे व यांच्या कार्यकारिणी मंडळींना मी मनाचा आभार व्यक्त करतो. आज सेवन स्टार हॉस्पिटल यांच्या साहाय्याने जो का जो कॅम्प इथे घेतलेले आहेत, त्यामध्ये बरेचसे पेशंट, जवळपास ऐंशी पेशंटची तपासणी केलेली आहे. यामध्ये बीपी, शुगर, ईसीजी याला जास्त प्राधान्य दिले गेलेले आहे. तसेच सगळे रोग निदान इथे झालेले आहेत आणि या कार्यक्रमा च्या अंतर्गत बँक ऑफ महाराष्ट्र रिटायर्ड ऑर्गनायझेशनच्या कर्मचाऱ्यांसाठी सेव्हन स्टार हॉस्पिटल हे नेहमी तत्पर राहू. मी सगळ्या पेशंट लोकांना हे सांगणं इच्छितो की जरी आज तुम्हाला बीपी नाही, पण रेग्युलर चेकअप करण्याकरता किंवा करायला पाहिजे, त्याकरता जर सेव्हन स्टार हॉस्पिटलचं जर काही मदत लागली, त्याकरता आम्ही आणि आमची चमू ही नेहमी तत्पर राहील. अंततः पुन्हा मी एकदा अभिजित रगाटे यांचे अभिनंदन करतो की अशा प्रकारचे कार्यक्रम यांनी घेत राहावे आणि काही मदत जर लागली तर सेव्हन स्टार हॉस्पिटल हे पुन्हा तत्पर राहील याकरता. धन्यवाद.